नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. निरुपण तुझे हेही दिवस जातील, निस्वार्थ भक्ती कर. सज्जन हो, जगात सुख दुःख, यश अपयश, हर्ष विषाद हे सगळं येतं आणि जातं. आपल्या जीवनातले दिवस कधी आनंदाचे असतात तर कधी दुःखाचे. पण एक गोष्ट खरी आहे, एकही दिवस कायमचा राहत नाही. तुझे हेही दिवस जातील याचा अर्थ असा की आज जर परिस्थिती वाईट असेल तर ती थांबणार नाही आणि आज जर परिस्थिती चांगली असेल तरी तीही बदलणार आहे. हा संसार म्हणजे क्षणभंगूर मेळावा आहे. samarth Ramdas Swami म्हणतात, संसार हा जसा आला तसा जाईल, पण त्यातून आत्मज्ञान आणि भगवंताची भक्ती यांची शिदोरी बांधून घ्यावी. निस्वार्थ भक्ती का करावी? भक्ती दोन प्रकारची असते. स्वार्थी भक्ती, काहीतरी मिळावे म्हणून केलेली भक्ती. जसे की देवा, मला नोकरी मिळू दे, माझा रोग बरा होऊ दे, माझा व्यवसाय वाढू दे. ही भक्ती खरी असली तरी ती मर्यादित आहे. निस्वार्थ भक्ती, यात अपेक्षा नसते. फक्त भगवंताचे नाव घेणे, त्याचे स्मरण करणे, त्याच्या चरणी प्रेमाने लीन होणे. ही भक्ती शुद्ध, निर्मळ आणि खरी असते. संत तुकाराम महाराज म्हणतात, जे का रंजले गाजले त्यांसी म्हणे आम्ही साधले. म्हणजेच जे भगवंताच्या प्रेमात रंगलेत त्यांना जगातील सुख दुःख काहीही डळमळीत करू शकत नाही. जीवनाचे तत्वज्ञान. सुख आले तर अहंकार नको, दुःख आले तर निराशा नको, कारण सुख दुःख ही दोन्ही क्षणभंगूर आहेत. पण निस्वार्थ भक्ती ही अखंड राहणारी गोष्ट आहे. आज आपण कितीही पैसा, मान, सन्मान, पद, प्रतिष्ठा मिळवली तरी ती काळाच्या ओघात नाहीशी होईल. पण भगवंताचे नाव, भगवंताची आठवण आणि त्याची भक्ती हीच आपल्या आत्म्याला खरी शांतता आणि समाधान देते. साधना कशी करावी? दररोज प्रभाती उठून देवाचे नामस्मरण करावे. वेळ मिळेल तेव्हा रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल किंवा आपल्या आराध्य दैवताचे नाम घेणे. सेवा, दया, दान, परोपकार या भावनेतून जीवन जगणे. भक्ती करताना काहीही अपेक्षा न ठेवणे. निष्कर्ष. तुझे हेही दिवस जातील या वाक्याचा अर्थ असा की जीवनात कसलीही परिस्थिती कायमस्वरूपी नाही. मग त्या बदलत्या परिस्थितीत आपण मन स्थिर ठेवायचं असेल तर निस्वार्थ भक्ती हाच एकमेव आधार आहे. म्हणूनच दुःख असेल तर म्हणावं, हेही दिवस जातील, देव माझ्यासोबत आहे. सुख असेल तर म्हणावं, हेही दिवस जातील, देवाच्या कृपेने मला हे लाभलं आहे. पण कोणत्याही परिस्थितीत भगवंताचं नाम विसरू नये. असे जीवन जगणारा मनुष्य खऱ्या अर्थाने समाधानात, शांतीत आणि परमार्थाच्या मार्गावर चालतो. श्रीराम samarth. जय जय रघुवीर samarth.